आता एक्झाम आहे हिची. तर चल, तू हिरो बिरो बनून आले. हार किती लागतात सगळी काम. आता मशीन चालल्या कॉलनीमध्ये, आमच्या मशीन आहे तिथं, ते चालल्या. हॅपी दिवाळी.
मी भांडी घासते, दाखव.
हॅपी दिवाळी. हा. अरे तू जेव्हापासून गेले ना इकडे बघ, अरे काम करायला कोण नाही माहितीये का? यो भगत, भगत. पेपर आहे, बघू शकता. हे बघा, हे कुठला पेपर आहे, कुठला पेपर आहे?
Financial skill.
इथे या आणले पाला, इथं कधी चालू आहे. काहीतरी बनवायचं इथं, कधी नुकसान केले नाही. कांदा घेतला पण पाणी आता गेले आता त्याच्या घेतले परत. चला, बाकी गाडी धुवायचे. अरे ते कॅरेज गेलो, थोडी गर्दी बाबा. मी तर धुईल, लास्टला धुईल. आता पाणी टाकून ठेवले, आता पाणी आले तर पाणी टाकून ठेवले, लास्टला धुईल. आता हार वाला घेतले मिनिमम पिनमध्ये संध्याकाळसाठी गाड्या बिड्यांसाठी. चला आता हार हार किती लागतात, सगळी कामं करतात मस्त. आंबेची पालं. काहीच संध्याकाळचा टाईम आहे, नेपच्यूनला आला टाइमपास. आपल्याला फिरायला सवय थोडं थंड हवा खायची, म्हणून नेपच्यूनला आल्या. तर पुढं गाडी आहे ना त्याची फोर व्हीलर, नंतर मग बघू कुठे कुठे जायचं आहे. गाडी आहे धुले आहे आणि हारबीमा म्हणून झाले, सगळं आले, बाकी सामान पुसून झाले, काय मोजकंच सामान घेतले. तर चला गाडी पण आणायची आहे, जाऊ आपण थोडं इथं बसता टाइमपास, मग जाऊ. चला, मैं कब चलाने वाले हैं? 6 बजे. पूरी मेहनत चालू है. कब से चालू है, कितने बजे से चालू है?
हम लोग कुछ 3:30, 3:30.
3:30 क्या?
हम यहाँ पे मेहनत कर रहे हैं.
मेहनत कर रहे हैं क्या? दसरा कब बनाते हैं?
दशहरा, दशहरा के दिन ही.
क्यों बनाते हैं पर?
राम जी ने रावण को मारा था इसलिए.
इसलिए क्या?
आता मशीन चालल्या कॉलनीमध्ये, आमच्या मशीन आहे तिथं, तिथं चालल्या. गाडी बिडी टाकल्या आता. हॅपी दिवाळी.
मी भांडी घासते, दाखव.
हॅपी दिवाळी. हा, हॅपी दिवाळी.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
परिवार कुठे आहे रे? परी क्लीन आहे. आज दसरा आहे ना, तू पळत का? ही बाय कशी परिवार आहे बघा. मुन्नान बाबा आईने आणले खीरपुरी. मला पण.
बस वरती.
मला पण. परी बस बस बस, खीरपुरी का थोडी का.
बस वरती.
तर चला, आज रावणार का, आज आपण चायनीज मध्ये नॉनव्हेज मागू आता. चला.
बोला 1 2.
ही बघा कशी आले, आली कशी बघा. ये चपात्या बनवतो तिकडं.
हे 1 2 3.
अरे तू जेव्हापासून गेले ना इकडे बघ, अरे काम करायला कोण नाही माहितीये का इकडे काम करायला.
हॅपी दसरा. हे 1 2 3 1 2 3.
आज बघा जेवायला काय काय आहे, खीर, पुरी, चपाती, पनीरची भाजी आणि काय माहीत काय म्हणलं. चला आता जेवू, नंतर भेटू. कोण कुठं झाल्या बघू, आज मजा करू.
हे बघ, हे कसा पोरी बघायला आले. चालेल का आमच्या. बघ आता गोट्या कसा कसा.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है.
मंथन, तू कधी आला? तू कधी आला? यो भगत, भगत, भगत थोडका आहे का?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बोल ना. हा, माहीत झाले काय? अरे आमच्या कुटुंबाचा आहे ना तो, आमच्या कुटुंबाचा आहे. तिकडे या. स्टेप दाखव, स्टेप, स्टेप दाखव, स्टेप. ए, पोरा नाही ऐकत काय? पोरा नाही ऐकत. ए, आता पेपर आहे, बघू शकता. हे बघा. हे कुठला पेपर आहे? कुठला पेपर आहे?
Financial skill.
मग आता तुम्ही अभ्यास केले का?
काही नाही.
का नाही केला? तुम्हाला नापास व्हायचं आहे का?
गरबा गरबा गायचा आम्हाला, गरबा गायचा आहे.
हा.
इससे दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं, तुम्हारी गांड में चनूने चनूने का।
गरबा पेपर बरे देतील काय?
पेपर परत येतील पण गरबा परत नाही येणार.
<laughs> हे पश्चिम आहे, कामाला नाही गेला कामाला.
केला गरबा. माझी पश्ची पाय, मी कामाला बिमाला नाही जाणार आता.
ए महिला, महिला नाही, जा जा, महिलांनी पुढे जायला लागले, जा जा. अरे नहीं मिलेगा प्राइस, नहीं मिलेगा.
मेरा नाम आएगा, लिख के ले आज पास.
मेरा ही नाम लिखे, मेरा ही नाम लिखे गए, नहीं मिलेगा. ए प्राइस साठी येतो बा. ए मुन्ना, स्टेप स्टेप ए. जय.
काय आता ब्लॉग एंड करू. आयफोन 17 नी भाईचा बर्थडे होता, बर्थडेला आयफोन घेतला. आता चला आपण ब्लॉग एंड करू इथंच.
हा, तुम्ही घेतले मारायला, तुम्ही घेतले.
चला आता करू आपण, आता ब्लॉग एंड करू, कारण की जाम टाइम झाला. 2 वाजले, गरबा 2 वाजता बंद झाले इथं. तर चला आता भेटू. ए, ए, चोर चोर.
पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन ले मादर चोद.
पाले चोर, ए पाले चोर, काय करते इथं? ए चोर चोर. चला आता ब्लॉग एंड करू, भेटू पुढच्या ब्लॉगनी, भेटू लवकरच. Like comment.